जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. धनगर समाज जागृती युट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने सर्वांचं आजच्या खुली चर्चा या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो.
जय मल्हार.
आजच्या आपल्या खुली चर्चा या कार्यक्रमाचा विषय जो आहे तो विषय अर्थातच ओबीसी आरक्षणासाठी आरक्षण बचाव या विषयावरती लक्ष्मण हाके आणि त्या ठिकाणी नवनाथ वाघमारे यांनी वडीगोद्री या ठिकाणी जे काही उपोषण सुरू केलं होतं, गेले बारा दिवसापासून सुरू असलेलं उपोषण आज सरकारच्या शिष्टमंडळाने शिष्टाई दाखवून त्या ठिकाणी उपोषण सोडवलेलं आहे. उपोषणकर्त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. त्या विषयाच्या अनुषंगानं जे काय मुद्दे होते, त्यांच्या मागण्या होत्या सरकारकडे, त्या मागण्याच्या अनुषंगानं शिष्टमंडळ यांना भेटायला आलं आणि त्या मागण्या मान्य झाल्यानंतर उपोषण पाठीमागे घेण्यात आलं. आणि मग हे उपोषण जे काही पाठीमागे घेतलं गेलेलं आहे ते उपोषण त्या शिष्टमंडळाला भेटल्यानंतर उपोषण सुटलं, पण आरक्षण लढाई संपली का? ओबीसींचं आरक्षण जे आहे ते खरोखरच वाचवण्यामध्ये यशस्वी झाले का, किंवा कुठले मुद्दे राहिलेले आहेत हे आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. या चर्चेमध्ये माझ्यासोबत स्टुडिओमध्ये नवनाथजी बनसोडे आहेत सांगोल्यावरून, माधवजी चिंचले आहेत या ठिकाणी नांदेडवरून. या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. तसेच आपल्या सर्वांना उद्या सकाळी, उद्या तेवीस जून धनगर समाज जागृती युट्यूब चॅनलचा उद्या वर्धापन दिन आहे. सकाळी सव्वा नऊ वाजता साप्ताहिक पूजा, त्याचबरोबर वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण त्या ठिकाणी जी सामाजिक बैठक होती दर रविवारी, त्या बैठकीच्या अनुषंगाने कार्यक्रम आपण आयोजित ठेवलेला आहे. संध्याकाळी नऊ वाजता चॅनलचे प्रोग्राम्स जे झाले आतापर्यंत त्या कसे वाटले, काय वाटले प्रेक्षकांना, समाज बांधवांना, काय सूचना असतील त्या अनुषंगाने कार्यक्रम संध्याकाळी उद्या नऊ वाजता ठेवलेला आहे रविवारी. तर सर्वांना विनंती आहे की कार्यक्रम आपला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून कळवा. थेट मी नवनाथजी बनसोडे यांच्याकडे जातोय आणि त्यांना विचारतोय की हे जे काय शिष्टमंडळाने केलेलं पुढाकार घेतला, आरक्षणाचा जो काही उपोषण होतं ते थांबवलेलं आहे, सुटलेलं आहे, त्याबाबत तुम्हाला काय सांगायचंय आणि पुढची जी काही आरक्षणाची लढाई जी आहे, लक्ष्मण हाके यांनी सांगितलं की हे तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे, संपवलेलं नाही, याबाबत तुम्हाला काय वाटतं? अनम्यूट करा, अनम्यूट अनम्यूट करा, आवाज येत नाही तुमचा.
मायक्रोफोन वरती टिक करा. ठीक आहे चिंचले साहेब, हा बोला.
हॅलो. लक्ष्मण हाके सरांनी जे उपोषण केलं त्याबद्दल प्रथमतः हाके सरांना धन्यवाद देतो. जे ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी जे मंडल आयोगाने जे आपणाला आरक्षण दिलेले एकोणीसशे त्र्याण्णवला, ते आरक्षण टिकवण्यासाठी ओबीसी आरक्षण त्याबद्दल लढा दिल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, धन्यवाद देतो त्यांना. आज त्यांनी लढा जो थांबव पूर्णपणे थांबवलेला नाही, फक्त उपोषणाला स्थगिती दिलेली आहे, उपोषण संपवलेलं आहे, पण आंदोलन ओबीसीचं चालूच राहणार आहे ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये. दुसरी बाब म्हणजे आपल्याला ओबीसी आरक्षणच नसते, ओबीसी आरक्षणावर राहणं कठीण आहे, कारण आता ओबीसी ओबीसी मध्ये तीनशे छप्पन्न जाती आहेत आणि तीनशे छप्पन्न जातीचा वाटा मोठा आहे आणि आपणाला त्यात साडेतीन टक्के भेटतंय. साडेतीन टक्क्यामध्ये सर्व सर्व सुविधा मिळत नाहीत, फक्त राजकीय आरक्षण मिळतंय जिल्हा परिषद ग्रामपंचायतचं. बाकीचं दुसरी गोष्ट शैक्षणिक आरक्षण पण कमीच भेटतंय. ज्यावेळी एस टीची सवलत मिळेल त्यावेळी पूर्णपणे समाजाचं कल्याण होईल. आणि दुसरी गोष्ट शिक्षणामध्ये जे मिळणाऱ्या सुविधा आहेत ते शासनाकडून मिळत नाहीत पूर्णपणे. एस टीला ज्या सवलती मिळत आहेत ओबीसी मध्ये असताना सवलती मिळत नाहीत, किंवा आता धनगर समाजाला जे मराठा समाजाला जसं अण्णासाहेब महामंडळातून पन्नास लाखाचं कर्ज मिळतं, तसं धनगर समाजाला कुठलंही कर्ज मिळत नाही असं. पुन्हा दुसरी गोष्ट अहिल्यादेवी शेळी विकास महामंडळामध्ये पण पै शासन अर्थसंकल्पामध्ये तरतूद मोठी करत नाही, त्यामुळे पण समाज पाठीमागे राहत चाललेला आहे. ही महत्वाची भूमिका आहे.
ओके, तर एकूण एकूण म्यूट करा तुम्ही. हा, तर एकूण तुमची जी भूमिका आहे, आरक्षण विषय जो आहे तो विषय तात्पुरता स्थगित केलेला आहे, परंतु लढा सुरूच राहणार आहे जोपर्यंत सरकार पूर्णपणे मागण्या मान्य करणार नाही. विषय जे आहेत, मुद्दे आहेत ते सगळे या ठिकाणी निकाली लागणार नाहीत तोपर्यंत मला वाटतं लढा तसाच चालू राहणार आहे. प्रोफेसर डॉक्टर मुरलीधर लोहाडेजी पण जॉईन झालेले आहेत, त्यांचं देखील स्वागत आहे. माधवजी चिंचले बोला तुम्ही.
नमस्कार, जय मल्हार सर्वांना. आज माननीय श्री लक्ष्मण हाके साहेबांनी जो उपोषण मागे घेतलेला आहे, तर या ठिकाणी ओबीसीचा लढा संपला की काय, हा जो आपला विषय आहे, तर हा ओबीसीचा लढा जोपर्यंत संपणार नाही, जोपर्यंत सरकारने या या लढ्याचं ज्या ओबीसीचं सर्क्युलर आपल्या धनगर समाज ओबीसीच्या हातामध्ये देणार नाही, आणि दुसरी गोष्ट जे या बाजूने दुसऱ्या बाजूने जे आम्ही ओबीसी मध्येच येतोय आणि आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे या म्हणणाऱ्यांचे तोंड जोपर्यंत बंद होणार नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाचा लढा हा सातत्यानं चालूच राहील. पण मी ह्या उपोषणाच्या पाठीमागच्या दहा दिवसावर एवढं सांगू शक इच्छितो की मागल्या दहा महिन्यामध्ये ज्या प्रकारे ओबीसी समाज मान खाली घालून चालावं लागत होतं आणि मान खाली घालून ऐकून घ्यावं लागत होतं, डोळे बंद करून ठेवावे लागत होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे अनुयायी म्हणणारे म्हणणारा समाज एवढ्या काही वाईट वाईट कमेंट करत होता आणि एवढं काही हिणून बोलत होता की जसं काय आम्ही या ठिकाणचे स्वातंत्र्य भारतातले नागरिक नाही तर आम्ही पाकिस्तानमधले किंवा अफगाणिस्तानमधले इथं येऊन यांच्या आश्रयाला पडलो की काय, या भावनेसारखी आम्हाला वारंवार त्या फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम ज्याही ठिकाणी जात होतो त्याही ठिकाणी आमच्या आया बहिणीवर बोलण्याची भाषा आणि खालच्या थराला जाऊन बोलण्याची भाषा ही छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही अनुयायी म्हणणारा समाज हा बोलत होता आणि निमूटपणे या ओबीसी समाजातल्या सर्वच जातींना ऐकून घेण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण की कुठल्याही ओबीसी समाजातल्या व्यक्तीची हिंमत होत नव्हती किंवा त्यांना प्रत्युत्तर देण्याची ताकद दाखवत नव्हता, हिंमत करत नव्हता. कुठंतरी दडून बसल्यासारखा एकदम भीतीच्या वातावरणामध्ये असणारा ओबीसी समाज मागल्या या दहा महिन्याच्या लढ्याचं प्रत्युत्तर दहा दिवसातच माननीय हाके साहेबांनी उपोषणाला बसल्याच्या नंतर या ठिकाणच्या ओबीसी मध्ये एक अशी शक्ती निर्माण झाली की त्यांना तोडीस तोड उत्तर देण्यासाठी या ठिकाणचा ओबीसी वर्ग समोर आला आणि लक्ष्मण हाके साहेबांना समर्थन केलं आणि त्या समर्थनासोबतही यांच्या वाईट कमेंटला वाईटाला वाईट उत्तर देऊन यांचा बिमोड करण्याचं काम या ओबीसी समाजाने या ठिकाणी केलंय. कारण की जरांगे पाटील यांनी जेवढ्या वाईट वाईट बोलण्या त्यांनी तर बोललं, पण त्यांच्या अनुयायांनी देखील ओबीसींना बोललं. आता आता काल परवाच एक आपण पोस्ट बघितलं तर वडा वडापाव खाऊन आरक्षण करणं शक्य करू नये किंवा वडापावून आरक्षण वडापावून वडापाव खाऊन तुम्ही उपोषण करता, हे कसलं उपोषण, असं ज्यावेळेस बोलायला लागले त्यावेळेस या ठिकाणूनही प्रत्युत्तर आलं, तुम्ही देशी पिऊन बोलू नका किंवा तुम्ही काय काय खाल्लंय, काय काय केलंय हे सगळं, म्हणजे या ठिकाणचा ओबीसी वर्ग यांना प्रत्युत्तर द्यायला लागला. आणि ही हा देश, हा राष्ट्र, हा राज्य स्वातंत्र्यातला आहे आणि या ठिकाणी कुठलीही लोक हुकुमशाही नाही. या ठिकाणी राहणाऱ्या, देशामध्ये राहणाऱ्या सर्वांनाच संविधान मान्य करायचं असेल, संविधानाच्या अटी मान्य करायच्या असतील, या ठिकाणचं स्वातंत्र्य जर मान्य करायचं असेल तर संविधानिकरित्या आणि संविधानाच्याच बाजूने जे काही आहे त्या पद्धतीने घेण्याची तयारी आणि या सरकारकडे मागण्याची तयारी ठेवली पाहिजे. दादागिरीची भाषा आणि दादागिरी करून मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे ही बोलण्याची या ठिकाणची आवश्यकता नाही.
नाही, तुम्ही जो एक मगाशी मुद्दा मांडला चिंचोले साहेब, तो एक मुद्दा अ, थोडंसं ऍड करतो त्याच्यामध्ये.
एवढंच.
एक मिनिट. तुम्ही जो एक मुद्दा मगाशी सोशल मीडियामध्ये ज्या पद्धतीनं अ, बदनामी करण्याचं षडयंत्र चालू होतं, कारण की सोशल मीडियामध्ये फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, इन्स्टा असेल की अ, अनेक या ठिकाणी आपण बघितलं असेल फेसबुकचे पेजेस तयार केलेले आहेत, ग्रुप्स तयार केलेले आहेत आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणावरती अ, हे ओबीसी नेते असतील, ओबीसीचे उपोषणकर्ते असतील, त्यांच्यावरती ज्या पद्धतीचं आक्रमण सुरू होतं, भयंकर मोठ्या स्वरूपामध्ये ते आक्रमण होतं. मग त्या टीका करणं असू द्या, क्रिटिसाइज करणं असू द्या, शिव्या देणं असू द्या, घाणघाण कमेंट्स करणं असू द्या, त्याला मागच्या एक पाच दहा दिवसात जोरदार त्याला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न झालेला एक दिसून आला. आणि त्याच्यामुळं काहीच बघितलं असेल, ज्या वेळ ज्या पद्धतीनं वडापावचं दाखवलं, त्यानंतर काजू खाणारे व्हिडिओ बाहेर काढले गेले, रोस्टेड काजू असतील किंवा ज्या पद्धतीनं सलाईनवरती पण भाष्य झालं, सलाईनमधून काय दिलं गेलं आणि मग एकूणच चादरीमध्ये, ब्लँकेटमध्ये उन्हाळ्यात देखील का राहण्याची गरज पडली, याच्यावरती देखील एक संशयाचं धोका निर्माण आलं. तर हे सगळे फॅक्टर जे आहेत ते चर्चेला आले. एकूणच काय दिसतंय की लढाई जी आहे ती परसेप्शन सेटिंग वरती जाताना दिसली की ही मंडळी जी आहेत त्या आक्रमकतेनं दलित बांधवांना एक परसेप्शन सेट करण्यासाठी, मुस्लिम बांधवांना परसेप्शन सेट करण्यासाठीचे डायलॉग त्याच्यातून देखील पळताना बाहेर दिसले. अ, मला पगडे सरांच्याकडे जायचंय. पगडे सर, तुम्ही कसं बघताय?
सर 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 एकच मिनिट. विषय अजून एक मला फक्त एक मिनिट बोलायचं आहे की या ठिकाणचा ओबीसी वर्ग कधीच मराठा समाजांना आरक्षण घेण्यापासून किंवा आरक्षण सरकारनं देण्यापासून विरोध केलेला नाही. मागील अठ्ठावन्न मोर्चे असतील किंवा यांचे जे जे काही आंदोलन असतील त्यासाठी ओबीसी वर्ग यांना समर्थन
हम्म.
काही प्रकारचं यांच्या ओबीसी मध्ये येण्यासाठीही विरोध नाही. फक्त एकच विरोध आहे की यांना राजकीय आरक्षण आम्हाला लागत नाही. हा जरी विषय जरी सोडला असता यांनी, तरी यांना कुठलाही विरोध या ठिकाणचा ओबीसी वर्ग करताना कधी आढळून आलेलाच नाही.
Okay okay. एकूण आपण बघितलं असेल की ओबीसीकडनं काही जास्त विरोध करण्यात आला नाही, प्रतिकार करण्यात आलेला आहे. पगडे सर बोला थोडक्यात.
यामध्ये सर्व प्रथम म्हणजे एक मुद्दा शासनाने, ओबीसी नेत्यांनी, सर्व पक्षीय नेत्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कोणीही विरोध केलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. तरी परंतु त्यांना संविधानाच्या पन्नास टक्केला क्रॉस करून या ठिकाणी आरक्षण पाहिजे नाही, तर त्यांना जाणीवपूर्वक पन्नास टक्क्यामध्येच ओबीसी मध्ये आरक्षण पाहिजे हा त्यांचा मूळ प्रश्न आहे. आणि हा मूळ प्रश्न सोडवत असताना त्यांना त्यांच्या मुलाबाळांचं किंवा समाजाचं फारसं हित करायचे नाहीये. त्यांना फक्त आणि फक्त ओबीसी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळणारं आरक्षण जे राजकीय आहे ते आरक्षण त्यांना त्या ठिकाणी हिसकावून घ्यायचं आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यांनी अशा प्रकारचं स्पष्टीकरण कधीही दिलेलं नाही की आम्हाला शैक्षणिक आणि नोकऱ्यातलंच आरक्षण द्या, आम्हाला राजकीय आरक्षण देऊ नका, असं कोण्याही ठिकाणी त्यांनी म्हटलेलं नाही. तेव्हा त्यांना ओबीसी नेते असतील, सरकार असेल किंवा सर्व पक्षीय नेते असतील, ह्या सर्वांनी मराठा समाजाला आरक्षण द्या असं ओबीसीनी सुद्धा म्हटलेलं आहे, इतर समाजाने सुद्धा म्हटलेलं आहे. तरी परंतु त्यांना ओबीसी मधलं घटनात्मक पन्नास टक्क्यामधलंच आरक्षण पाहिजे हा आग्रह आणि अट्टहास कशासाठी आहे हे मात्र समजायला कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी मार्ग नाहीये. आणि आंदोलन करत असताना संविधानात्मक गोष्टी केल्या पाहिजे, खरं काय आहे खोटं काय आहे या गोष्टींवर चर्चा करून त्या ठिकाणी बोलायला पाहिजे. परंतु याची पाहून घेतो, त्यांची पाहून घेतो, त्यांना जिरवून टाकतो, अशी जी भाषा आंदोलनकर्त्याची असती ही संविधानात्मक भाषा नसती. खरं म्हणजे ही दमदाटीची भाषा असती आणि ती दमदाटीची भाषा कशामुळे केल्या जाते तर संपूर्णपणे पन्नास ते साठ टक्केच्या वर मराठा समाजात सर्व नेते या शासन व्यवस्थेमध्ये, प्रशासन व्यवस्थेमध्ये आपल्याला पाहतो आणि समाजही त्यांचा मोठ्या प्रमाणात रस्त्यावर येतोय. अशा दोन तीन गोष्टींचा एक परिपाक झाला आणि त्यामधून अहमपणा त्या ठिकाणी निर्माण झाला आणि त्या अहमपणामधून ते ओबीसी पंच्याऐंशी टक्के असणाऱ्या समाजाला कमी लेखण्याचं सुद्धा ते या ठिकाणी करतात. हे संविधानिक कोणातून बरोबर नाहीये. ह्या देशातील राहणारे सर्व नागरिक एक समान आहेत, एक सारखे आहेत, गुन्हेगोविंदानं राहत आहेत. यांना केवळ गुन्हेगोविंदानं राहणाऱ्या समाजाला केवळ या ठिकाणी रस्त्यावर येण्याच्यासाठी लोकशाहीमध्ये कदापि कोणीही मान्य करणार नाही. आज मराठा समाजाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाचे फार मोठा फायदा होत आहे असं वाटत असलं तरी काही दिवसानंतर मराठा समाजाला सुद्धा हे कळेल की संविधानामध्ये हे आरक्षण बसत नाही, बसत नसेल तरी परंतु एक वर्ष आम्हाला मराठा समाजाला रस्त्यावर आमच्याच नेत्यांनी उभं केलं आणि आता हे घटनेमध्ये मिळत नाही. त्यावेळेस या आंदोलनाचा खऱ्या अर्थाने अर्थ आणि फायदा त्या मराठा समाजातील सुज्ञ माणसांना समजायला लागेल. कारण आताची परिस्थिती अशी आहे की राजकीय दृष्टिकोनातून या आंदोलनाचा उपयोग या ठिकाणी मराठा समाजाच्या राजकीय नेत्यांकडून केला जातोय आणि त्याचं प्रत्यंतर लोकसभेमध्ये आपल्याला आलेलं आहे. केवळ राजकीय प्रत्यंतर येण्याच्यासाठीच जर
ठीक आहे, आपला संपर्क तुटलेला आहे. या ठिकाणी प्रोफेसर मुरलीधर लोहाडेजी लहाडेजी बोला. लहाडे सर बोला. लहाडेजी आवाज येतोय? बहिणाजी वरवटे, बहिणाजी वरवटे, तुम्हाला काय मत मांडायचंय का? गणेश हावडे,
हॅलो, नमस्कार सर.
हा बोला.
सर, मराठा समाजाला अ, आरक्षण दहा टक्के काय जे मिळालेलं आहे ई डब्ल्यू एसचं त्यांना, त्या आरक्षणावर ते लोक समाधान नाहीत. फक्त घुसखोरी करण्याचाच प्रयत्न करतायत. हे स- हे सर्वांना समजून चुकलेलं आहे. आणि त्यांना पण माहिती आहे की बाबा हे आरक्षण आता आपल्याला कशाच पद्धतीने भेटणार नाही. पण तरीही राजकार राजकीय वातावरण हे ढवळून सोडत आहेत. समाजा समाजाचा तेढ निर्माण करत आहेत. फक्त एवढंच आहे त्याचं आणि ते राजकीय लोक त्याचा फायदा घेत आहेत भरपूरसे.
निश्चित विरोधी पक्षातील बरेच मंडळी याला खतपाणी घालताना दिसत आहेत. त्यांनाही कल्पना आहे की अशा पद्धतीनं देता येणार नाही.
हां.
आज बाळासाहेब सराटे जे आहेत त्यांचेच अभ्यासक अतिशय विद्वान आहेत असं बोललं जातं, जे दुसऱ्याला त्यांची मानसिकता अशी कमी लेखण्याचीच दिसली.
हां. हां.
त्यांचं देखील म्हणणं होतं की सगळी सोयरे हा विषय जो आहे तो आपल्याला घेता येणार नाही, तो अडचणीचा विषय आहे.
हां.
आणि मग सगळे सोयरे जे आहेत सगळे घेऊन जाण्याचा जो जरांगे पाटलांचा विषय आहे त्यांना नेमकं काय साध्य करायचं, कारण की एस सी बी सी असेल, ई डब्ल्यू एस असेल, हे दोन्ही प्रवर्ग आहेत आणि तरी देखील मुद्दा जो आहे तो ओबीसीतून जाण्याचा आहे.
मग हां. हां.
तर तो मागणी जी आहे ओबीसीतूनच पाहिजे. तर ही एक हट्टवादीपणा जो आहे जो निश्चितपणे राजकीय हेतूने प्रेरित आहे किंवा काय असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. तर पगडे सर थोडक्यात जरा पूर्ण करा.
राजकीय हे हो सर.
हा हा सगळे सोयरे जो सगळे सोयरे जो हा शब्द प्रयोग आहे हा संविधानामध्ये किंवा कायद्यामध्ये बसत नाही. उद्याच्याला न्यायालयाने मागच्यासारखं यांचं आरक्षण जर नाकारलं तर हेच म्हणणार की शासनाने आम्हाला जाणीवपूर्वक आरक्षण नियमानुसार दिलं नाही.
हां, बरोबर.
जसं मागच्या वेळेस एक दोन वेळेस नाकारलं त्यावेळेस यांनीच आरक्षण दिलं आणि यांनीच काढून गेलं, ही परिभाषा आज आपण ऐकतो.
हां.
तसंच सगळे सोयरे हा शब्द त्या ठिकाणी टाकून जर हे आरक्षण जर दिलं तर हे आरक्षण कोर्टात टिकेल की नाही यावर कोणी परिपक्व विचार मांडायला तयार नाहीत.
पाहिलेली आहे.
आणि म्हणून उद्याच्याला सगळे सोयरे शासनाच्या हाताने टाकून घ्यायचं आणि न्यायालयामध्ये जर फेल झालं तर पुन्हा शासनाच्या नावानेच या ठिकाणी खडे फोडायचे आणि मग हे आंदोलनाची प्रक्रिया अशीच सातत्यानं चालू ठेवायची.
तयार नाही. हं, हं.
येणाऱ्या हरेक निवडणुकीवर नजर ठेवू ठेवू आंदोलन करीत राहायचं. खरं म्हणजे सामाजिक कार्यकर्त्याची भूमिका ही संतांसारखी असली पाहिजे, सर्वसमावेशक असली पाहिजे.
हं.
सामाजिक कार्यकर्त्यांनी आग्रस्थाळेपणा करता कामा नये. आतापर्यंत अनेक सामाजिक कार्यकर्ते, अनेक समाजाचे नेते, अनेक मोठमोठाले कार्यकर्ते या व्यवस्थेमध्ये होऊन गेलेले आहेत, परंतु अशा प्रकारची असंवैधानिक भाषा मात्र त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी फार मोठ्या प्रमाणात वापरली नाही. आजही मेघा पाटकर नावाच्या त्या नर्मदेच्या आंदोलनाच्या साठी मागच्या दहा बारा वर्षापासून आंदोलना बसलेल्या आहेत विस्थापितांचं पुनर्वसन करण्यासाठी, परंतु त्यांच्या आंदोलनाची फारशी महाराष्ट्रातल्या कोणत्याही मीडियाने किंवा प्रसिद्धी माध्यमाने त्याची दखल घेतलेली नाही.
हां, हां. मेधा. हो, हो. हां.
परंतु महाराष्ट्रातील प्रसिद्धी माध्यम सुद्धा मेघाताई पाटकरांच्या सारख्या आंदोलनाकडे पाठ फिरवतात, हे सुद्धा लोकशाहीमध्ये अत्यंत दुर्लक्षित गोष्ट आहे. खरं म्हणजे त्या मॅडम त्या कितीतरी वर्षाच्या आहेत आणि ते विस्थापितांसाठी काम करत आहेत.
अगदी खरं आहे. तसंच तसंच मागे ओबीसी एल्गार मेळावा असेल, ओबीसी आंदोलन असेल, त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं होतं. मात्र आता मधल्या काळात ज्या पद्धतीनं लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांनी आंदोलन हाताळलं, उपोषण केलं, थोडासा मीडियानं त्याकडे लक्ष दिलं आणि त्याच्यामुळे जागृती जी आहे, कारण की ओबीसी हा घटक विखुरलेला आहे, संख्येनं जरी जास्त असला तरी त्यांच्यात कम्युनिकेशन म्हणा, संघटन म्हणा, हे बाबी फार कमजोर आहेत.
हा.
तर त्यामुळं त्या गोष्टी पोहोचवणं कठीण जातं. व्यंकटेश चामनार माझ्यासोबत आहेत. थोडक्यात कमेंट चामनार सर, वेळ खूप झालेला आहे. चामनार सर बोला. मला वाटतं आवाज त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. चामनार सर.
ठीक आहे, आपल्याशी संवाद होऊ शकत नाही चामनाथ सरांची. चालेल पगडे सर, तुमचं म्हणणं रास्त आहे. आपण आता याच्यावरती काय करूया, विषय जो आहे उद्या संध्याकाळी एक विषय महत्वाचा ठेवलेला आहे. उद्या सकाळी पण आहे. या पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीनं शाखा वेगवेगळ्या सुरू झालेल्या आहेत, दर साप्ताहिक शाखा आहेत, साप्ताहिक पूजा आहेत आणि त्यानिमित्ताने विचार मंथन, सामाजिक परिवर्तन संघटना असेल किंवा सर्व क्षेत्रातील प्रगती कशी साधता येईल या अनुषंगाने समाज बांधव संघटित होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतायत.
बर.
तर त्याच्यावरती उद्या सकाळी सव्वा नऊ वाजता कार्यक्रम असणार आहे. दुसरा भाग आहे तो उद्या संध्याकाळी नऊ वाजता. उद्या आपल्या चॅनलचा वर्धापन दिन आहे पहिला, एक वर्ष आपल्या चॅनलला उद्या पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने उद्या संध्याकाळी नऊ वाजता समाज बांधवांशी संवाद, त्यांना चॅनलबाबत काय वाटते, काय सूचना असतील, पुढे पुढील काळात काय केलं पाहिजे याविषयी देखील आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. तर उद्या आपण निश्चितपणे भेटणार आहोत. चामनार सर, तुम्हाला काय मत मांडायचं का एक मिनिटात?
हा, चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त आपणास संडे बिफोर हार्दिक शुभेच्छा. आणि आता प्रश्न संपलेत का?
हो हो, आता कार्यक्रमच संपवायचा आहे, वेळ झालेली आहे.
तर आजच्या उपोषण प्रश्न फक्त ऐरणीवर आहे, प्रश्न आणखी सुटलेले नाहीयेत. प्रश्न फक्त ऐरणीवर आलेत आणि शासनाला या आंदोलनाच्या माध्यमामधून जे काही शासन आयोजित पद्धतीनं जन भावनेतून आणि राज्याच्या समोर समाजात घराणं लोकांच्या साठी असलेल्या एवढंच या उपोषणाचं फलित आजच्या घडी सरकारला निश्चितच लोकभावनेची जरब स्वीकारावी लागली. मंत्र्यांनी त्या ठिकाणी हजेरी आणि उपोषणकर्त्यांवर आणि सरकारचा निरोप उपोषणकर्त्यांवर हा गेलेला सगळ्या महाराष्ट्रानं बाजू सोडतात आणखी सरकारी निर्णय घेतलाय अशा पद्धतीने आजच्या या उपोषणाच्या सांगताच्या किंवा नाही.
ओके. तर एकूणच उपोषण स्थगित झालेलं आहे, संपलेलं नाही. जोपर्यंत पूर्णपणे मागण्या ज्या आहेत सरकार मान्य करणार नाही तोपर्यंत हे उपोषण किंवा हे आंदोलन जे आहे ते संपलेलं नाही. आणि एकूणच ओबीसी समाज जो आहे, जो असंघटित आहे तो संघटित होताना दिसतोय, एकवटताना दिसतोय. आणि एकूणच आगामी काळामध्ये सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील या सगळ्यांसाठीच ओबीसी समाजाला हाताळणं, त्यांच्या म्हणण्याकडं दुर्लक्ष करणं किंवा लक्ष देणं या सगळे फॅक्टर्स अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. या ठिकाणी सर्व मान्यवरांनी आजच्या या कार्यक्रमासाठी वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धनगर आरक्षणाचा देखील विषय या पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला सगळ्यांना लावून धरायचा आहे. त्याच्यामध्येही काही महत्वाच्या मागण्या असतील की खिलाऱ्यांचं कास्ट व्हॅलिडिटी रद्द करणं असेल किंवा समाजाच्या संदर्भातले काही महत्वाचे प्रश्न असतील, काही योजना आहेत किंवा समाजाला उद्योजकता, खेळतं भांडवल असेल, लागणारी कर्ज असेल, अनेक बाबी समाजाच्या महत्वाच्या आहेत. त्याच्यावरती देखील आपण कार्यक्रम घेणार आहोत. तर तुर्तास सर्व मान्यवरांचे, विशेषतः चामना सर असतील, त्यानंतर पगडे सर असतील, शिंदे साहेब असतील, आवाडे असतील किंवा बनसोडे असतील, या सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी कार्यक्रम संपवतो. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सव्वा नऊ वाजता.
सर,
धन्यवाद. मला
उद्या उद्याच्या कार्यक्रमाची थोडी रूपरेषा सांगा ना.
हो हो बोलतो मी तुम्हाला. कार्यक्रम थोडंसं टाइम स्लॉट संपत आलेला आहे, बोलतो मी तुम्हाला.